आज आपण अगदी लुसलुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारे गुलाबजाम कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर गुलाबजाम शक्यतो सर्वांनाच खूप आवडतात. तर आज आपण हे गुलाबजाम जे गिट्सचं प्रिमिक्स मिळतं त्या प्रिमिक्सपासून कसे बनवायचे ते पाहणार आहोत. अगदी मार्केटसारखे लुसलुशीत हे गुलाबजाम बनतात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, Bhagyashri Cooking चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. इथे आपण गिट्सचं जे गुलाबजामचं प्रिमिक्स आहे त्याचं दोनशे ग्रॅमचं पॅकेट घेतलेलं आहे. याच्या मागच्या साईडला गुलाबजाम कसे बनवायचे याची माहिती दिलेली आहे. तर गुलाबजाम बनवताना थोडीशी जर प्रोसिजर बदलली तर आपले गुलाबजाम अगदी मार्केटसारखे लुसलुशीत बनतात. आणि या आपण गुलाबजामच्या प्रीमिक्सपासून पस्तीस ते चाळीस गुलाबजाम बनवू शकतो. आता हे व्यवस्थित आपण यातून ते प्रीमिक्स का बाहेर काढून घेऊयात. तर या प्रकारचं प्रीमिक्स आपल्याला भेटतं. आता हे कट करून आपण चेक करूयात की किती याचं माप भरते. तर इथे चेक केलं तर दीड कप हे प्रीमिक्स भरलेलं आहे. तर व्यवस्थित हे मी एका भांड्यामध्ये काढून घेते. पॅकेटवर दिलेल्या माहितीनुसार थ्री बाय फोर कप दुधामध्ये आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. आता आपण तसं न करता चमच्या साहाय्याने व्यवस्थित याच्या गाठी पहिल्यांदा काढून घेतोय आणि त्यानंतर जे दूध आहे ते आपल्याला थोडं थोडं करत याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. मळून न घेता सर्वात पहिल्यांदा आपण हे चमच्या साहाय्याने दूध यामध्ये मिक्स करणार आहोत. तर थोडं जसं लागेल तसं थोडं थोडं करत हे दूध व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यामुळे आपले गुलाबजाम अगदी मार्केटसारखे लुसलुशीत बनतात. तर हे मिश्रण आपण मिक्स करण्यासाठी पाण्याचा पण वापर करू शकतो दुधाऐवजी. तर इथे तुम्ही पाहू शकता आपण मस्त मिश्रण मिक्स केलेलं आहे. आता आपण हे भिजण्यासाठी दहा ते पंधरा मिनिट झाकण ठेवून देतोय. तोपर्यंत आपण चाशणी बनवून घेऊयात. तर इथे दिलेल्या माहितीनुसार आपल्याला सहाशे ग्रॅम साखरेमध्ये सव्वा चार कप पाणी घ्यायचं आहे. तर इथे मी मोठ्या कढईमध्ये ही साखर टाकून घेते. आपले जितके गुलाबजाम आहेत तर आपल्या चाशणीमध्ये गुलाबजाम बुडतील त्यानुसार आपल्याला चाशणी बनवायची आहे. ते इथे मी व्यवस्थित हे पाणी टाकून घेते. आता आपण ही साखर चमच्या साहाय्याने व्यवस्थित अशी विरघळेपर्यंत हलवून घेऊयात. आपण ही प्रोसेस मंद आचेवरतीच करणार आहोत. इथे पाहू शकता मस्त आपली साखर विरघळलेली आहे. आता आपण ही चाशणी होईपर्यंत गुलाबजाम करून घेऊयात. पंधरा मिनिट झालेले आहेत. आता आपलं मिश्रण व्यवस्थित भिजलंय का ते चेक करूयात. इथे तुम्ही पाहू शकता ज्यावेळेस आपण मिश्रण बनवलं होतं त्यावेळेस ते जास्त ओलसर होतं. आता व्यवस्थित असं भिजलेलं आहे. हाताला मी तूप लावून हे व्यवस्थित एकदा चांगलं मिक्स करून घेते. तर हाताच्या साहाय्याने आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत.
हाताला तूप लावल्यामुळे हे मिश्रण आपल्या हाताला चिकटत नाही आणि हे व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला याचे गुलाबजाम करून घ्यायचे आहेत. तर इथे मी एक चमचा घेतलेला आहे छोटा. तर सगळे गुलाबजाम सारखे एकाच आकाराचे यावे यासाठी मी इथे चमच्याचा वापर करते. तर इथे व्यवस्थित आपण हे गुलाबजाम करून घेते. तुम्ही पाहू शकता कुठलाही क्रॅक नाही आहे, अगदी मऊ गुलाबजाम बनलेले आहेत. असेच मी बाकीचे गुलाबजाम पण करून घेते. तर तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब बटनवर क्लिक करावे लागेल. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त एकसारखे आपले गुलाबजाम बनलेले आहेत आणि या आकाराचे गुलाबजाम बनवले तर पस्तीस ते चाळीस गुलाबजाम बनतात. आता आपली चाचणी झाली का नाही ते चेक करूयात. तर इथे तुम्ही पाहू शकता आपण इथे बोटाने चेक करू शकतो, अगदी परफेक्ट आपल्या गुलाबजामसाठी ही चाचणी बनलेली आहे. आता आपण गुलाबजाम तळून घेऊयात. तर इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं, त्यामध्ये गुलाबजाम टाकून घेते. आता गुलाबजाम खाली चिकटवू नये म्हणून हे थोडंसं मी हलवून घेते आधी. गुलाबजाम तळण्याची प्रोसेस आपल्याला मंद आचेवरती करायची आहे, त्यामुळे आपल्या गुलाबजामला अगदी सुरेख असा कलर येतो. इथे तुम्ही पाहू शकता काही मस्त असा कलर आलेला आहे आणि आपल्या गुलाबजामचा आकार पण बदललेला आहे. तर व्यवस्थित असे तळले गेलेले आहेत आणि कुठलाही क्रॅक आलेला नाही आहे. अगदी मऊ लुसलुशीत आपले गुलाबजाम बनलेले आहेत. इथे मी दुसरी बॅच पण तळून घेते. आता आपण हे गुलाबजाम सर्व काढून घेऊयात. कधी कधी गुलाबजाम तेलामध्ये टाकल्यानंतर फुटतात किंवा त्याला चिरा पडतात किंवा क्रॅक येतात. तर या पद्धतीने जर गुलाबजाम बनवले तर कधीही असा क्रॅक येणार नाही. तर आता हे गुलाबजाम आपण चाशणीमध्ये टाकून घेऊयात. मस्त आपण हे गुलाबजाम सर्व टाकून घेतोय. इथे तुम्ही पाहू शकता काय मस्त असे दिसत आहेत. आता आपण हे थोडेसे हलवून घेऊयात, त्यामुळे सर्व गुलाबजामला चाशणी लागेल. आता आपल्याला गुलाबजाम भिजण्यासाठी एक तास झाकण ठेवून द्यायचं आहे. एक तासानंतर आपण पाहू शकतो आपल्या गुलाबजामचा आकार बदललेला आहे, भरपूर असे मोठे झालेले आहेत, मस्त अशी चाशणी पिलेली आहे. आता आपण हे चेक करूयात. इथे तुम्ही पाहू शकता अगदी लुसलुशीत झालेले आहेत, तोंडात टाकताच विरघळतील असे आपले गुलाबजाम बनलेले आहेत. आपण हे कट करून चेक करूयात. अगदी पटकन हे गुलाबजाम तुटतायत, मऊ लुसलुशीत हे बनलेले आहेत, अगदी मार्केटसारखे हे गुलाबजाम बनलेले आहेत. तर एकदा या पद्धतीने गुलाबजाम नक्की ट्राय करून पहा. अगदी मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारे हे गुलाबजाम बनलेले आहेत. तर रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि यानंतर तुम्हाला कोणती रेसिपी पाहायला आवडेल ते पण कमेंटमध्ये सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.